विट्याचा राजा मंडळाच्या मंडप उभारणी कामाचं पूजन उत्साहात. विट्याचा राजाचा सेट यंदा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं उभा राहणार. आमदार सुहास बाबर, देवदत्त राजोपाध्ये, कृष्णात गायकवाड, अमर शितोळे यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती. विटा परिसरातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या विट्याचा राजा सार्वजनिक गणेश मंडळाच्या देखावा मंडप उभारणी कामाचं भूमिपूजन आमदार सुहास बाबर यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. देशभरातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या लालबाग राजाची मूर्ती तयार करणाऱ्या सुप्रसिद्ध मूर्तिकार संतोष कांबळी हेच विट्याचा राजाची मूर्ती तयार करतात. ती लालबागच्या राजाचीच प्रतिकृती असते. प्रतिवर्षी ख्यातनाम कला दिग्दर्शक योगेश शेळके हे विट्याचा राजाचे आकर्षक असे सेट उभे करतात. यावर्षीच्या सेटच्या मंडप उभारण्याचं पूजन मंडळाचे कार्यकर्ते दत्तात्रय पिसे यांच्या हस्ते सपत्नीक पूजा करण्यात आली. यावेळी आमदार सुहास बाबर, ज्येष्ठ पत्रकार देवदत्त राजोपाध्ये, विट्याचा राजा मंडळाचे उपाध्यक्ष पप्पूदाजी कदम, सचिव संजय धडस, माजी नगरसेवक कृष्णात गायकवाड, नगरसेवक न अमर शितोळे, अविनाश बाबर, ॲडव्होकेट महेश शानभाग, ॲडव्होकेट धर्मेश पाटील, तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन हेमंत बाबर, महेशदादा भिंगारदेवे, माजी सभापती सुनील मेटकरी, सुरेश पाटील, विनय भंडारे, सूर्यकांत शेठ पाटील, राजू मुल्ला, असलम मुल्ला, मेघराज जोगड, प्रवीण बाबर, वैभव चौथे, माजी नगरसेवक महेश कदम, भालचंद्र कांबळे, राजेंद्र कदम, बापूराव चव्हाण, अधिक धडस, बच्चू नागराळे, हेमंत रोकडे, निखिल भिंगारदेवे, माणिक कदम, तुषार उथळे, तुषार जमदग्नी, सौरभ रोकाडे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि मूर्ती तीच राहणार आहे, परंतु अतिशय आकर्षक अशी विट्याच्या राजाची मूर्ती याही वर्षी मुंबईवरून आपण आणत आहोत आणि त्याची प्राणप्रतिष्ठा वगैरे हे सर्व नित्यक्रमाचे कार्यक्रम आणि नेहमीप्रमाणे आपलं महा महाप्रसादाचा कार्यक्रम वगैरे आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यावर्षी आयोजित केलेला आहे.